मला दहावीला 55 मार्क पडले टक्के आणि बारावीला पण 56 मार्क पडले. मेन मला पहिल्यापासून, आठवीपासून माझं स्वप्न होतं की आपली वर्दी घालायची. अशा आसपासचे म्हणायचे, तू भरती होत नसतो, हे करत नसतो, तुझ्यानं होत नाही, तू कामाला जा, नाही तर हाय ती आपले MSF किंवा होमगार्ड जॉईन कर. पण घरचे म्हणायचे, तुला काय करायचे ते कर, पण तू वर्दीच घातली पाहिजे. नशीब म्हणतात ती 1% 99% आपलं कष्ट पाहिजे, 1% नशीब पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत आपण ह्या क्षेत्रात एकतरी यायचं नाही आणि आलं तर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सोडायचं नाही. मग मी एक दिवशी असं असं मला लेख टेन्शन, म्हणजे राग सहन होईना म्हणून टेन्शन आलं. मग मी म्हणलं, मी काय करतो म्हणलं, आता दावा घेतो, मी फास घेतो म्हणलं स्वतःला, मला काय सहन होईना म्हणलं. हे सहावी क्लासपासून मी लोकांच्या कामाला जायचो. स्वप्न पूर्ण झाल्यावर जेवढं भारी वाटते ना, आपल्या जेवढं भारी वाटतं तेवढं आई बापाला भारी वाटतं की बाबा आपलं मुलगा भरती झालाय आणि आपण आता मान ताट करून फिरू शकतोय. आपल्या स्वतःचा जेवढा आनंद तेवढा आपल्या आई बापाला आनंद होतो. आपल्या सगळ्या जरी नाव ठेवलेत त्यांच्या तोंडात एक कानपाने माणसा ही पोस्ट मी मारले. वडिलाला पण लहानपणापासून एका डोळ्याने दिसत नाही. आता आता त्यांचं तर असं झालं की ज्या डोळ्याने दिसते त्या पण डोळ्याने दिसायचं कमी. संध्याकाळी त्यांना तर काहीच दिसत नाही त्या डोळ्यानं. शाळा शिकत शिकत हे रविवारी किंवा शनिवारी सुट्ट्या असायच्या, म्हणजे सणाच्या सुट्ट्या म्हणा, दिवाळी सुट्ट्या, उन्हाळ्यात सुट्ट्या, प्रत्येक सुट्टीत मी कुणाच्या तर कामात जा, ऊस तोडायचा, पुन्हा अजून ती रानातल्या सारं वाढायचा, असं करत करत कुणाच्या तर कलंगडी भराय म्हणा, खरबूज भराय म्हणा, ती कांदे ठिके भरायला, ती उचलून टेम्पोत टाकायला, पुन्हा घरची ते सगळं झालं की घरचं येऊन आपलं मसरांना वैरण पाणी, शानगान सगळी कामे केलीत.
हा आहे पंढरपूर तालुक्यातील आंबे या गावातील महादेव अंगद नामदे. त्याची नुकतीच पुणे कारागृह पोलीसपदी नियुक्ती झाली आहे. महादेवचे आई वडील अल्पभूधारक शेतकरी आहेत. चार मोठ्या बहिणी, एक दिव्यांग भाऊ. आई वडिलांनी कष्ट करून मोठ्या चार बहिणींची लग्न केल्यानंतर लहानपणीच महादेव याच्यावर मोठी जबाबदारी पडली. महादेवने इयत्ता सहावीपासून लोकांच्या रानात कामं करणं, कांदे भरणं, दारं धरणं, त्याच्यासोबतच मंडपावर कापड बांधणं, ऊस तोडणं अशी कामं करून शिक्षणासोबत आई वडिलांच्या संसाराला हातभार लावला. मात्र आई वडिलांचे वाढत चाललेले वय महादेव याची जबाबदारी आणखीन वाढवत होते. तेव्हाच महादेवने पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला. त्याला एक दोन वेळा नव्हे तर तब्बल 6 वेळा अपयश आलं. लोकांनी नावं ठेवली, मात्र महादेव खचून गेला नाही. अनअखेर त्याची पुणे कारागृह पोलीसपदी नियुक्ती झाली आहे. त्याने त्याच्यासोबतच त्याच्या आई वडिलांचंही स्वप्न पूर्ण केलंय.
तुझी ओळख करून दे पहिल्यांदा.
माझं नाव महादेव अंगद नामदे, राहणार आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी माझी दहावी इथं आंबे गावातच झाली. मी दहावीपर्यंत शिक्षण गावात घेतलं आणि नंतर दहावी झाल्यानंतर बारावीचा प्रश्न होता, बारावीला कुठं जायचं. मग पंढरपूरला कॉलेज होते, पण इथून येण्या जाण्याचं आम्हाला शक्य नव्हतं, कारण की जरा आर्थिक परिस्थिती असल्यामुळे आम्हाला रोज पंढरपूरला जाणं येणंही परवडत नव्हतं. मग नंतर आम्हाला त्या गावातच 11-12वी उपलब्ध झाली. त्यानंतर माझे 11-12वी पण गावातच झाली. मला दहावीला 55 मार्क पडले टक्के आणि बारावीला पण 56 मार्क पडले. कारण की जरा थोडंसं घरचा प्रॉब्लेम असल्यामुळे, थोडं घरचं काम असल्यामुळे जरा अभ्यासात बी लक्ष नव्हतं. थोडंसं काम लागल्यामुळे कोई ह्याच्यामुळे त्याच्यामुळे काही जरा अभ्यासात लक्ष नव्हतं, कारण घरचं बी काम असं तसं करत मग मी कशी आर्थिक परिस्थितीतून आपली शाळा पूर्ण केली. नंतर मग मी मला पहिल्यापासूनच आठवीपासूनच माझं स्वप्न होतं की आपलीच वर्दी घालायची. मग नंतर मी आठवी झाली, दहावी झाली. दहावीला नंतर दहावीनंतर आपल्याला आर्मीची एक पोस्ट निघते दहावी मार्फत, म्हणजे दहावी पास. आणि मग मी आर्मीला फॉर्म भरला. मग तिथं मी आर्मी झाल्या आर्मीला चालू केलं, तिथं भरतीची ट्राय केली. नंतर मग काय जरा पहिली भरती असल्यामुळे थोडेसे अपयश आले ग्राउंडला, कारण की तेव्हा पहिल्यांदा ग्राउंड असायचं, नंतर लेखी असायची. नंतर नंतर मग मी दहावी करत करत 11-12वी पण केली. बारावी करत करत बारावी झाल्यानंतर मी KB college Pandharpur इथं NCCला जॉईन केलं, कारण की NCC करल्यावर आर्मीला लेखी माफ असते. त्यामुळे मग मी तिथे NCC पूर्ण केली. NCC पूर्ण करत करत मी पोलीस भरतीची पण ट्राय केली, कारण की 12वी पास झाल्यानंतर पोलीस भरती करायला एक चान्स असतो, 12वी पास लागते पोलीस भरती करायला. 2016ला मी पहिली पोलीस भरती दिली. पहिली पोलीस भरती दिल्यावर मी तिथून ग्राउंडला गेलो. ग्राउंडला काय मी क्वालिफाय झालो नाही, त्यामुळे लेखीला पण बसलो नाही. मग 17ला पुन्हा अजून फॉर्म भरला, तिथं ग्राउंड क्वालिफाय झालो, लेखी दिली, पण टोटल मार्काला 3 मार्काने हुकलो. ते कर म्हणलं आता पहिलीच भरती आपली, अजून जरा प्रोत्साहन करू म्हणलं, कारण की पुढं अजून आपल्याला चांगलं यश मिळणारच आहे, कष्ट केलं तर कुठं ना कुठं काय आपल्याला फळ मिळणारच आहे. नंतर मी 2018ला पण फॉर्म भरला. मी 2018ला माझी NCC पूर्ण झाली. मग मी आर्मीला पण फॉर्म भरला आणि NCC police भरतीला पण फॉर्म भरला. पण माझ्या नाही जाणं काय फॉर्म भरल्यानंतर माझ्या जरा थोडी त्रुटीमुळे ती माझा फॉर्म रिजेक्ट झाला. मग ते मला माहितीच नव्हतं, कारण की सर्व मुलांचे हॉल तिकीट आले. हॉल तिकीट झाल्यानंतर मग मी सगळ्यांचे आले, मग माझं काही येणार म्हणून मी चौकशी करायला गेलो पंढरपूरला. तर तिथल्या एका कॅपलने मला सांगितले तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे. खूप मेहनत केली, ते सगळं झालं, फॉर्म रिजेक्ट झाला.
तिथं खूप टेन्शन आलं. आता आपल्या एक वर्ष वायपट गेलं म्हणून गाव घराकडे आलो, थोडं नर्वस झालो. 2 दिवस जरा जेवण पाणी जरा कमी केलं, कारण की आपण एक एक वर्ष अपदा की प्रॅक्टिस केली, सर्व वायपट गेली. त्यानंतर मग मी म्हणलं अजून एवढ्यानं काय होणार आहे, म्हणलं एक गेली म्हणून काय झालं, आपण अजून नंतर पुढचा प्रयत्न करू. घरचा सपोर्ट होता, कर तुझ्यानं होतंय असं तसं. घरचे म्हणायचे सर्व मला, भाऊबंधू बहीण माझे सर्व म्हणायचे कर, होते तुझ्याने कर. मग मी त्या प्रोत्साहने पुन्हा अजून चालू केलं. मग 2019ला सोलापूरला होमगार्ड भरती निघाली. मग मी होमगार्ड भरतीला मी पहिल्यांदा पोलीस भरतीला मंगळवेढ्याला रूम करून प्रॅक्टिस करत होतो. तिथून मला संध्याकाळी 10 वाजता कळालं की उद्या सकाळी होमगार्डची भरती आहे. होमगार्डची भरती निघाल्यानंतर मग मी संध्याकाळी 11 साडे अकरा वाजता तिथून मी सोलापूरला निघालो. बस वगैरे नव्हत्यात, पण आता नशीब म्हणतात ना त्याला कसं असतं, तिथून एक नॉर्मलीच बस चालली होती सोलापूरला. मग त्या बसला मी भरलो गेलो. पण तिथं कसं तिथं ऑफलाईन फॉर्म होते. ऑफलाईन फॉर्म असल्यामुळे तिथं मग गेलो, तिथं फॉर्म घेतला, फॉर्म भरले. खूप मुलं आले, कारण की होमगार्ड भरती होती, MPSC करणारे, डॉक्टर जे अभ्यास करणारे सर्व मुलं आले. नंतर मग मी पंढरपूरला 15 जागा होत्या मुलांना आणि मुलींना 15 जागा होत्या. त्यात मग कसं मी गेलो तिथं, म्हणलं आता काय होईल ते होईल, आपण ग्राउंड त्या फक्त त्याला ग्राउंड होतं, लेखी वगैरे काही नव्हतं. तिथं मी ग्राउंड वगैरे दिलं, 15 जागा होत्या. त्यात माझं ग्राउंड चांगलं असल्यामुळे मला 30 पैकी 27 मार्क पडले ग्राउंडला, आणि अदर 10 मार्क असतात, त्यात मला NCC 3 mark मिळाले. असं माझं टोटल 30 मार्क झाले. आणि दुर्दैवानं असं झालं की तिथं मुलंच आली नाहीत जास्त करून, म्हणून माझं लिस्टला तिसरा नंबर चौथ्या नंबरला नाव बसलं. तिथून मी होमगार्ड जॉईन केलं. नंतर तिथून कोरोना चालू झाला, त्यामुळे सर्व भरती वगैरे पुन्हा मी होमगार्ड केल्यानंतर मग पुन्हा अजून आर्मीची भरती निघाली. मी नंतर ते मी फॉर्म भरला, पण दुर्दैव असं की त्यांनी कोरोनामुळे मार्च 2000 मार्चला फॉर्म 5 मार्चला ग्राउंड होतं. मग आम्ही 4 तारखेला निघायच्या तयारीत होतो, पण 4 तारखेला संध्याकाळी आम्हाला असं समजून आले की कोरोना असल्यामुळे ग्राउंड तुमचं पुढे ढकलण्यात आले. मग असं तारीख करत करत हे झालं. माझी NCC पूर्ण होती. मी ग्राउंड पण चांगलं केलं होतं, कारण की NCCला लेखी माप असते. म्हणलं आपलं ग्राउंड कसं पण क्वालिफाय होऊ शकतो आपण. मग हे आशेने गेलो, पण नशीब माझे एवढे की ते आर्मीचा नाद होता पहिल्यापासून. कोरोनामध्ये मग 3 वर्ष गेले, कोरोनात वय संपलं, त्याने काय वय वाढवून दिलं, पण माझं दुर्दैव असं झालं की एका महिन्यानं माझं जास्त वय लागले एक महिन्यानंतर. मग ते काय आर्मीचं वय संपल्यामुळे आर्मीचा काय हे झालाच नाही, चान्स मिळाला नाही. मग 3 वर्ष मी होमगार्डमधून पंढरपूरला कोरोना ड्युटी केली 3 वर्ष. सर्वजण म्हणायचे तू जाऊ नको गावातून, गावातून एकटा जाणार मी विद्यार्थी ड्युटीवर जाणारा. गावातले सर्वजण म्हणायचे तू जाऊ नको, जर गेला तर तू माघारी यायचं नाही. मग मी काय करायचो, सकाळी इथनं लोक सगळे उठायचे, तिथनं वर्दी घालून आपल्या आपल्या सकाळी ड्युटीवर जायचो आणि संध्याकाळी 10-11 वाजता निवांत यायचो, कारण की सगळे झोपलेले असायचे. मग मी माझी माझी स्पेशल रूम असायची, माझे कपडे मीच धुणार, सगळं करणार, कारण की मला पण भ्यावतं ना की आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये कोरोनामध्ये. पण 3 वर्ष असेच गेले, त्यामुळे काय अडचण आली नाही, पण कोणाला बी माझ्यामुळे अडचण आली नाही.
मग 3 वर्षानंतर मी 2022ला भरती निघाली, 21ला, त्यात मी फॉर्म भरला. काय पण 2003 वर्ष ड्युटी केले, त्यात अभ्यास नाही, ग्राउंड नाही, त्यामुळे जरा थोडंसं एक 2021ला भरतीला अपयश आलं. तरी पण मी चांगले माझा प्रयत्न दिला. मग आता पण म्हणलं आईला एवढं करून सुद्धा आपण ह्याच्यातनं अजून 2 मार्कांनी असं तर आपला उपयोग नाही, आपण कुठं कामाला जावं, हे करावं. मग मी मुंबईला फॉर्म भरला होता. मग मुंबईला गेलो, ग्राउंड क्वालिफाय झालो, लेखी दिली, तिथं मी 2 मार्कानं वेटिंगला राहिलो. मग तिथून मग ती माझा लास्ट चान्स होता, कारण की मग घरचे म्हणा ती तुला लास्ट चान्स आहे. मग तरी पण मी दिलं. मग भरतीला गेलो, क्वालिफाय झालो, लेखी पण दिली. नंतर मग मी रिझल्ट आला, मग सर्व गावातले 1-2 मुलं बसले, माझा मी वेटिंग राहिलो. मग मला पण जरा कसं वाटलं, मी घरी आलो, खूप रडलो. घरचे आले, वडील आले, तू काय आता म्हातार झालाय का, तुझ्यानं होत नाही का, तू असं कर तसं कर. घरच्या सपोर्ट आहे म्हणलं आपल्याला हे करायचं, मग घरचे सपोर्ट करतात आपण काय खचायचं असं म्हणत मग मी पुन्हा प्रयत्न चालू केला फिरसे. नशिबानं मला एक अजून एक दुट्टी आली अशी MSF Maharashtra security force म्हणून मुंबईला एक देवेंद्र फडणवीस एक फोर्स आली होती. तिथं कसं होतं, जी वेटिंगला राहिली 1-2 1-2 मार्कांना ते त्यांना घेत होते. मग तिथं मी माझे सिलेक्शन झालं. मग मी ते 2001 23ला ती MSFला जॉईन झालो. म्हणजे ही केली, ट्रेनिंग केली आपली. आणि म्हणलं आता आपल्याकडे 2 पर्याय आहेत, म्हणलं हे तर नाही झालं तर हे तर आहे. मग त्या वर्षाने मी ते ग्राउंड चालू केलं. मग घरचे म्हणाले त्याला जॉईन कर, हे कर नका जाऊ, असं करू. मग पुन्हा पुन्हा अशा आसपासचे म्हणायचे तू भरती होत नसतो, हे करत नसतो, तुझ्यानं होत नाही, तू कामाला जा, नाही तर हाय तिथे आपले MSF किंवा होमगार्ड जॉईन कर. पण घरचे म्हणायचे तुला काय करायचे ते कर, पण तू वर्दीच घातली पाहिजे. घरचे बी स्वप्न होतं लहानपणापासून, माझे पण स्वप्न होतं एक सरकारी वर्दी आपण घालायची. मग माझ्याकडे मस्तीनं पोस्ट होतं, NCC होती, होमगार्ड होतं, MSF पण झालं. पण घरचे म्हणाले का असं नाही, तुला जसं होतंय तसं कर, पण तू सरकारी नोकरीच लागला पाहिजे. मग मी इथं बालाजीनगरला अकॅडमी जॉईन केली. तिथे एक 2 वर्ष 1.5 वर्ष केलं. तिथं पण 2022ला मला अपयश आलं, 18,000ची भरती निघाली होती. मग जरा थोडंसं माणसाला हे असतं काय 18,000 भरती आपल्या ह्यात काम होईल, त्या उत्साहाने मी थोडंसं, आणि त्यात मला कसं NCC झाल्यामुळे ते NCC 5 mark होती आणि होमगार्ड कडून 5% आरक्षण होतं. म्हणलं आपलं सहज होऊन जाते. मी जरा कॅज्युअली घेतलं. मग थोडंसं झालं, मग असं करत करत माझ्या तिन्ही पोस्ट म्हणजे 4 फॉर्म भरता येतात आता पोलीस भरतीला, SRPF police, जिल्हा पोलीस, कारागृह पोलीस, बँड्समन पोलीस आणि चालक पोलीस असं फॉर्म भरता येतात, 5 फॉर्म. त्यातले मी 4 फॉर्म भरले आणि चारही फॉर्मला मी लिखित बाहेर पडलो, म्हणजे 1-2 1-2 मार्कांनी बाहेर पडलो. खूप वाईट वाटलं. म्हणलं आता आपण असं करण्यापेक्षा म्हणलं आता आपण खरंच सोडून द्यावं, हे करून द्यावं. पण ते म्हणतात ना देव, घरच्यांसोबत असलं का आपण काही करू शकतो. मग वडील म्हणाले एवढं आत्तापर्यंत एवढ्यापासून करत आलाय, आई म्हणाली एवढ्यापासून करत आलाय, बहीण म्हणाली लहानपासून तुझी वरद स्वप्न आहे, असं कर तसं कर. मग तुला एक लास्ट चान्स आहे म्हणली, तेवढा कर तू, नाही झालं तर मग तू तुझ्या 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 नियोजन तुला काय करायचं ते कर म्हणले. मग पुन्हा अजून 2022-23ला आता ही भरती निघालेली, 17,500ची भरती निघाली होती पोलीस भरती. त्यात फॉर्म भरला मी. पहिला फॉर्म भरला पुणे ग्रामीण पोलीसला, तिथे काय Solapur SRPFला. आणि तेव्हा माझं MSF training चालू होतं. आणि मग माझा अभ्यास थोडा वय कमी होतं, मी काय ग्राउंड चांगलं होतं, पण MSFचं ग्राउंड असल्या, MSFचं ट्रेनिंग असल्यामुळं मला काय लेखीला काय होस मिळाला नाही. मग मी ट्रेनिंग करत करत मग मला मेसेज आला, हॉल तिकीट आले की तुमचं ग्राउंड आले. पहिलं ग्राउंड माझं आले SRPFचं सोलापूरला, गट क्रमांक 10चा. मग तिथं गेलो, ग्राउंड वगैरे दिलं, 100पैकी मला 95 मार्क पडाले. म्हणलं आता 95 मार्क पडाले, आपल्याला लेखी पण हे कमी. मग लेखी त्यानंतर 15-20 दिवसांनी लेखी आली. माझे MSFचे ट्रेनिंग बी पूर्ण झालं, म्हणजे चालू होतं. मग तसं बी लेखी द्यायला आलो. लेखीत मग मला 176 मार्क पडाले टोटल 200पैकी. ग्राउंड 100 मार्काचे, लेखी 100 मार्काचे. त्यात मला 176 मार्क पडले, मेरिट लागले 178चं. तिथं मी 2 मार्काने वेटिंग राहिलो. नंतर मग MSFचे ट्रेनिंग झाल्या, ज्या दिवशी आमचं MSFचं शिबिर होती त्या दिवशी सकाळ उठून माझं पुणे ग्रामीणचं जिल्ह्याचं ग्राउंड होतं. मग कसं नशिबानं म्हणतात ना तसं झालं. MSFचे ट्रेनिंग वगैरे झालं, सकाळ उठून ग्राउंड यायला गेलो. पण दुर्दैवानं असं झालं की माझ्या त्या दगदगीमुळे मला थोडंसं अस्वस्थ वाटून मला आजार म्हणा, उलट्या म्हणा हे चालू झालं. पण तरी पण आता म्हणलं काय जरी झालं तर आपल्याला ग्राउंड द्यायचं आहे म्हणलं, कारण की ग्राउंड नंतर आपल्याला देता येत नाही आहे असं म्हणलं. मग ते म्हणा करत करत मी गेलो ग्राउंडला. पण म्हणतात ना देव देव द्यायचा असलं कसा पण देतो. त्या दिवशी एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की त्या दिवशीचं ग्राउंड त्यांनी कॅन्सल केलं. म्हणलं नशीब म्हणलं आपलं, आपल्याला असं बी ग्राउंड होत नव्हतं म्हणलं, कारण की आपल्या तब्येत व्यवस्थित नाही आहे. मग त्यांनी आम्हाला पुढची तारीख दिली. मग तिथून आम्ही सकाळी उठून आलो वापस. गावातले बी 2-3 मुलं होते, आम्ही सगळेजण मिळून गेलो. त्यांचं बी त्यांना वाईट वाटलं कारण की ग्राउंड कॅन्सल, त्यांचे बी प्रयत्न चालू होते ना. पण माझं पण नशीब कसं भारी की मी आजार होतो, मला माहीत होतं आपण या ग्राउंडला क्वालिफाय होत नाही आहे, कारण की आपण तेवढं आपल्या अंगात कॅपॅसिटीच नाही आहे सध्या. कारण की त्या ट्रेनिंगमुळं अंगात जेवण केलं नसायचं टायमिंगला, मग ते प्रॅक्टिस, कारण की त्या MSFचा कमांडर मीच होतो, म्हणजे ऑर्डर वगैरे देण्यासाठी. त्यात मला थोडंसं ते सकाळपासून जेवण न केलेलं, डायरेक्ट सकाळी फक्त चहा पिलो, त्यानंतर मी 5 वाजता डायरेक्ट तिथं गेल्यावर जेवण केलेलं, त्यामुळे अंगात ताकद वगैरे नव्हती. तिथून मला असं तो ते झालं, सगळं झालं, तिथून ग्राउंड कॅन्सल झालं. देवानं म्हणलं देवानं काय तर आपलं ऐकले, देवानं काय तर पुढं काय तर चांगलं करायचं आपल्याकडून त्यांच्याकडून, म्हणून तिथून सकाळी उठून आलो. नंतर आम्हाला त्यांनी पुढची तारीख दिली. पुढच्या तारखेला गेलो आम्ही, गेलो ना आम्हाला मग मला 50पैकी 41 मार्क पडाले ग्राउंडला. ग्राउंडला पडाले मग क्वालिफाय होते आपल्याला माहीत होतं. मग तिथून मग सर्व ग्राउंड चालकचं पण मुंबईला दिलं, तिथं 45 मार्क पडाले 50पैकी. पुन्हा या ह्याला पण असे 4 फॉर्ममध्ये भरले. पुणे ग्रामीणला लेखी द्यायला गेलो, लेखी दिली न तिथं 107 मार्क टोटल झाली माझी आणि मेरिट लागलं 109चं. तिथे मी 2 मार्कांना मेरिटला राहिलो. म्हणलं आता घरच्यांना सांगायचं, म्हणलं घरचे पण त्रास करून घेतात, म्हणून म्हणलं घरच्यांना मी काहीच बोललो नाही. घरच्यांना म्हणले, मला विचारलं काय झालं काय नाही, मी म्हणलं थांब अजून मार्क वगैरे आले नाहीत, ते ढकललं पुढं तसं काय की हे सांगितलं तर घरचे अजून टेन्शन घेतात. मग तिन्ही पोस्ट माझ्या हातून गेल्या. राहिली पोस्ट एक पुणे कारागृह पोलीसची. मग तिथं मी ग्राउंड द्यायला गेलो, ग्राउंड देऊन आलो पुणे कारागृहाचं. तिथं पण मला कधीच मला आतापर्यंत मी जसं भरती देतोय कधी मी 40 मार्काच्या खाली आलो नाही. पहिलंच माझं ग्राउंड मी 39 मार्क पडाले मला तिथं. म्हणलं आता आपण कधी क्वालिफाय होण्याची शक्यता कमी म्हणलं ह्याच्यात, कारण की मेरिट जास्त लागते कास्टेचं, मुलं पण जास्त आहेत, जागा कमी आहेत. मग तरी पण मग हे झालं ते झालं, मग जरा मी थोडं 2-3 दिवस नव्हतं, मार्क कमी पडाले सगळ्यापेक्षा. म्हणलं आपण कधी 40च्या खाली आलोच नाही, पहिलेच ग्राउंड असं की आपण 40च्या खाली येऊन 39 मार्क पडाले. पण नशीब माझं एवढं की मेरिट लागलं 38चं आणि मी फक्त 1 मार्काने प्लस होतो. आणि तिथं पण मला NCCचं आणि होमगार्डचं आरक्षण होतंच. मग तिथून मग मी गेलो, माझा एक मित्र होता आणि आम्ही दोघं लेखीला गेलो तिथं. तो गावातलाच माझा मित्र आहे, राहुल बळवंतराव म्हणून आहे तिथं. आम्ही दोघं तिथं गेलो, लेखीला बसलो. मग त्याचं पण चांगलं ग्राउंड होतं, त्यानं पण प्रॅक्टिस केली, त्याची पण लेखी चांगली होती. मग आम्ही दोघंजण गेलो तिथं, त्यांनी मला सपोर्ट केला, आम्ही दोघांनी एकमेकाला सपोर्ट केला. मग नशीब माझं चांगले मार्क पडाले. 100पैकी पहिल्यांदा 91 मार्क पडाले, ते आंशिकनुसार 91 मार्क पडाले. त्यानंतर आंशिक दुसरे आल्यानंतर मला 3 मार्काने रिव्हर्स आलो खाली. अजून म्हणलं आता 3 मार्काने रिव्हर्स आले, म्हणलं अजून आपले पण इथं पण बसत नाही म्हणलं, आता ही पण आपली भरती गेले म्हणलं. मग मी तसं म्हणलं सरनं, मग मी तिथं सांगोला अकॅडमीमध्ये सुभो करिअर अकॅडमीला होतो, तिथं गेलो सरला म्हणलं असं असं झाले सर, मी काय बसत नाही, मी आता MSF join करणार आहे. सर मला म्हणाले तू MSF join करण्यापेक्षा अजून रिझल्ट येऊ दे म्हणले, तुझी 130 टोटल झाली ना, काय होते बघू म्हणले, आपले तुझं काम होते. मला त्यांनी आधी सांगितलं तुझं काम होते, पण मला विश्वास नव्हता ना काय एवढे मार्क कमी आहेत, आपण जागा भरपूर आहेत, ही जागा 3 जागा मला कास्टेला आणि ओपनच्या पण होत्या. म्हणलं ओपनचे मुलं असणार, आपण बसणार, आपल्याबरोबर मेळ लागणार नाही इथं म्हणलं. तिथं मग हे झालं. मग तिथून मी पुन्हा फिरसे नवीन भरती तयार केली. म्हणलं आता लास्ट चान्स आपण करायचा म्हणलं. मग सर म्हणाले तसं करू नको, MSF join करण्यापेक्षा तू अजून एक वर्ष माझ्यापाशी थांब, तुला मी कुठल्याही एक रुपयानं तोटा आपण न का करता तुला मी इथं मी ठेवतो, तू काही सुद्धा मला एक रुपया वगैरे देऊ नकोस, तुझे जेव्हा भरती होशील तेव्हा तुझ्या सो क्वेश्चन देऊ वाटलं दे, नाही तर ते पण देऊ नकोस म्हणाले. मग ते सरचा सपोर्ट, घरच्यांचा सपोर्ट. मग रिझल्टची वाट बघत थांबलो. सगळे म्हणाले तुझं काम होतंय, काम होतंय. मग टोटल मार्क आली, मग तो मेरिट काढलं तरी मग माझं कास्टमधनं फॉर्म होता, मी ओपन होमगार्डमध्ये गेलो. ओपन होमगार्ड म्हणजे कास्ट, ओपन होमगार्डची कास्ट जागा असते ना, त्यात मी मेरिट मारलं. तरी पण मला विश्वास नसता, कारण की जोपर्यंत मेरिट येत नाही तोपर्यंत आपण भरती नाही. मग मेरिटची वाट बघत थांबलो. मग संध्याकाळी I think 12 तारखेला संध्याकाळी काय तर 10 वाजता लिस्ट आली, पण ती काय तर कारणास्तव त्रुटी असल्यामुळे ती ओपन होईना. मी रात संध्याकाळी 10 वाजल्यापासून जागा होती, सकाळी पहाटे 4 वाजता जागा होती लिस्ट ओपन करण्यासाठी, पण नशिबाने ती लिस्ट ओपनच झाली नाही. मग सर म्हणाले लिस्ट तुझं बसले सगळं झाले, तुझा आपण सत्कार करू, कारण की तर माझ्यामुळं एक 5-6 मुलं पण वेटिंगला होती, त्यांची आर्मी झालेली, त्यांचं माझ्याबरोबर सत्कार करायचे होते. मग सरनं नियोजन केलं तर तुझा पण सत्कार करायचं, तुझं काम होते. पण मला ते वाटत नव्हतं बाबा आपण जोपर्यंत लिस्ट येत नाही तोपर्यंत आपण पब्लिश करायचं नाही, हे करायचं नाही. पण नशिबानं सकाळी 12 वाजता लिस्ट खुलली. लिस्ट खोलल्यानंतर मग मी बघितलं माझं कास्टमधनं कास्ट जागा सोडून ओपनमध्ये मी 4 का 5 नंबरला माझं नाव आलं आहे. मग मला कुठे सत्कार घेण्याचा मला आनंद वाटला, सगळ्यांनी माझा सत्कार केला वगैरे, सर्व व्यवस्थित झालं. नशीब म्हणतात ती 1% 99% आपलं कष्ट पाहिजे, 1% नशीब पाहिजे. मग माझं म्हणजे झालं, माझं आता पुणे कारागृह पोलीसला माझं निवड झाली, सगळं झालं. आता माझं 11 तारखेला डॉक्युमेंट आहेत, सगळे घरचे खुश वगैरे, वडील ते खुश. सगळ्यांना मी संध्याकाळी 1 वाजता कॉल केला की माझं अशाच ठिकाणी माझी लिस्ट लागली आहे, कारण माझी आई आजारी होती. मग मला सर म्हणाले तुझी आई आजारी आहे, तू ही आनंदाची बातमी दे, तिचा आजार पूर्ण सगळं पळून जाईल. मग मी भेट भेट घरच्यांना संध्याकाळी 12:30-1 वाजता कॉल केला की माझं असं झाले, वर घरची घाबरली संध्याकाळी का कॉल आला असेल म्हणून. मी म्हणलं माझं असं असं पुणे कारागृहाला लिस्ट बसली आणि माझं नाव झाले आणि मी फिक्स झाले. मला तुमच्या आशेने तुमच्या आशीर्वादानं म्हणलं मला माझी माझी जी सरकारी नोकरी पाहिजे होती ती वर्दी मला मिळाली, बास म्हणलं, खुश झालो म्हणलं, आता काय अडचण नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत आपण ह्या क्षेत्रात एकतर यायचं नाही आणि आलं तर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सोडायचं नाही. घरच्याची साथ असते, सगळ्यांची साथ असते, घर मग आसपासचे तू भरती होत नाही असं टोमणे मारतात, तू काय करतोय, तुझ्यानं होत नाही, तू काम कर, कुठं तर जॉबला ला, नाही तर कुठं तर कोणाच्या कारणात कामाला जा, असं खूप टोमणे ऐकायला मिळतात. व आपल्या आईवडिला तर खूप असे आसपासचे म्हणतात, पण त्या आईवडिला आपल्याला दाखवून देत नाहीत, बाबा आपल्याला असं काही की आपण जर असं केलं तर आपला मुलगा पण कुठं जर नर्वस होईल, त्याच्यानं काय पण तो काय असं करेल, काय तर वाईट करेल, असं तसं. मला पण खूप टोमणे मारायचे आसपासचे. मग मी एक दिवशी असं असं मला लेट टेन्शन, म्हणजे राग सहन होईना म्हणून टेन्शन आलं. मग मी म्हणलं मी काय करतो म्हणलं आता दावा घेतो, मी फास घेतो म्हणलं स्वतःला, मला काय सहन होईना म्हणलं हे. ते मग ते ऐकून माझ्या घरच्यांनी 2 दिवस ते जेवण सुद्धा केलं नाही, ते आजारी पडले. मी म्हणलं मी तसं काय करणार नाही म्हणलं, तुमचा संस्कार माझ्यावर चांगले आहेत म्हणलं, मी भले मी जर नाही झालो तर मी कुठे रोज कामाला जाईन म्हणलं, किंवा MSF आहे म्हणलं माझ्याकडे, होमगार्ड आहे ती जॉईन करेन म्हणलं, पण मी असं काय करणार नाही म्हणलं. पण नशीब म्हणतात नशीब असलं का देव कुठून ना कुठं आपल्या खिशात टाकतोच. हे असं का नऊ माझा असा 2016 ते 2025 असा 9 वर्ष संघर्ष होता.
तो माझा आता कुठं त्या त्या संघर्षाला पूर्णविराम लागलेला आहे. आणि मी सरकारी म्हणजे पोलीस हा शब्द ऐकण्यास भारी वाटत होता आणि जी पूर्ण करण्यासाठी जे कष्ट लागतं ते सगळं सहन करून मी आता त्या पोस्टला पोहोचलो आहे. माझं पण विद्यार्थ्यांना आज पुढच्या व्यक्ती ह्यांना माझं हेच म्हणणं आहे, आज एवढं संदेश आहे, तुम्ही खचून जाऊ नका. होते आपण करायचं, नवीन टक्के प्रयत्न करायचा, कधी ना कधी आपल्याला यश मिळणारच आहे. असं नाही की आपल्याला ते यश मिळणार नाही. एवढं आपण जे प्रयत्न केले त्याला शेवटी देव ना कुठं ना कुठं फळ देतो, कुठं कुठं आपल्या पदरात यश असेल आपल्यापाशी तर ते आपोआप चालून येतं, त्याला काय आणायची वडायची गरज नाही. आपण फक्त मन मान खाली घालून आपलं आपलं कष्ट करणे, प्रयत्न करणे आणि आपल्या आपल्या सक्सेसकडे ध्यान देणे. एवढं माझं बोलून माझं माहिती माझी सगळी, कारण की माझी आर्थिक परिस्थिती डाऊन असल्यामुळे मी इयत्ता 6वी क्लासपासून मी लोकांच्या कामाला जायचो. व चुलत्याचा इथं घरचा चुलत्याचा एक बिझनेस होता की कांद्याचं ठेके भरणे, ते कोल्हापूर शेतकऱ्यांचं म्हणजे माल घेणे ते करणे. मी तिथं पण तिथं जॉब केला, म्हणजे तिथं चुलत्याबरोबर ते काम केलं, रात्र दिवस ते ठेकं ते उचलणं म्हणा, लोकांच्या कामाला जाणं. जेवढं मी जे माझ्यानं होऊ नये म्हणजे जेवढं काम केलंय तेवढं आता मला तर वाटत नाही की कोण करेल. आणि ह्या वयापर्यंत आता माझं वय कमी 28 वय आहे, मला वाटत नाही या 28 वयापर्यंत जरी कोण आता भरती करेल. पण माझं म्हणणं आहे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न सोडू नका, कुठं ना कुठं आपल्याला यश मिळतं आणि आपलं आपलं स्वप्न पूर्ण होतं. जर स्वप्न पूर्ण झाल्यावर जेवढं भारी वाटते ना, आपल्या जेवढं भारी वाटतं तेवढं आई बापाला भारी वाटतं की बाबा आपलं मुलगा भरती झालाय आणि आपण आता मान ताट करून फिरू शकतोय. कोणाचं काय जे आता पण मागचे बोलले ते सोडून द्यायचं, आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. एवढं बोलून ते आपले सहज चालतात गावात, हा माझा हा मुलगा माझा पोलीस झाला, ही माझा मुलगा आहे पोलीस झालाय, असं वडिलांना सांगण्यात जे आनंद असतो त्या आयुष्यात कुठल्याच क्षेत्रात मिळत नाही. आपल्या स्वतःचा जेवढा आनंद असतो तेवढा आपल्या आई बापाला आनंद होतो. आपल्या सगळ्या जे नाव ठेवलेत त्यांच्या तोंडात एक कानपाने माणसाची ही पोस्ट मी मारले, त्यांना ज्यांना समजून घ्यायचे समजून घेतात. जे एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांग की तुला काय काय काम केली?
मी 5वी 6वीत असताना मी इथं शेजारीच तिथं हिर खाणली होती, तिथं मग दगड उचलण्याचं मला काम होतं. पण तिथं मला पगार होते 10 रुपये. मी सकाळी 7ला जायचो, दुपारी 11-12 वाजता माघारी यायचो. तेव्हा कुठं मला ते 10 रुपये मिळायचे. नंतर मग मी 7वी 8वीपर्यंत मी काम केलं का 9वीपासून मग मी म्हणलं आता आपण घरच्यांना काय की माझ्या 4 बहिणी, त्या 4 बहिणींचं लग्न करणं हे करणं, वडिलाला पण थोडंसं कारण की घरात कोणच जॉबला नाही आहे, भाव आहे तो अपंग आहे, त्याचा जर लय मोठा उपकार आहे माझ्यावर. कारण की त्यानं म्हणला मला तू काय करायचं ते कर, घरचे एकही काम करू नको, मी सगळं घरचे काम करतो.
तू फक्त शिक आणि मोठा हो. ते अपंग असून असं आपल्याला म्हणतोय, मग आपल्याला काय अडचण आपण काम करायसाठी, म्हणजे पुढे शिकण्यासाठी, काय करण्यासाठी. घरच्यांनी मला कधी असं दडपण केलं नाही, बाबा तू शिकू नको, तू कामाला जा. कारण की वडिलावर जबाबदारी मोठी, आई घरी का घरचे घरीच, वडिलाला पण लहानपणापासून एका डोळ्याने दिसत नाही. आता आता त्यांचं तर असं झालं की ज्या डोळ्याने दिसते त्या पण डोळ्याने दिसायचं कमी, संध्याकाळी त्यांना तर काहीच दिसत नाही त्या डोळ्यानं, तरी पण ते कष्ट करतात. म्हणलं आपल्याला काय अडचण आहे शिकायला. मग मी नववीपासून पण शाळा शिकत शिकत ह्याच्यात रविवारी किंवा शनिवारी जसं सुट्ट्या असायच्या, म्हणजे सणाच्या सुट्ट्या म्हणा, दिवाळी सुट्ट्या, उन्हाळ्यात सुट्ट्या, प्रत्येक सुट्टीत मी कुणाच्या तर कामात जा, ऊस तोडायचा, पुन्हा अजून ती रानातल्या सारं वाढायचा, असं करत करत कुणाच्या तर कलंगडी भराय म्हणा, खरबूज भराय म्हणा, ती कांदे ठिके भरायला, ती उचलून टेम्पोत टाकायला, पुन्हा घरची ते सगळं झालं की घरचं येऊन आपलं मसरांना वैरण पाणी, शानगान सगळे कामे केलेत. जेवढे माझ्याने होतात, जेवढे शेतकरी कामं करतात तेवढे सगळे कामं मी काम करत करत शाळा शिकलो. हे झालं, माझ्या भावानी, मोठ्या भावानी पण मला सपोर्ट केला. आसपासच्या चुलता चुलतीनं सर्व, म्हणजे जेवढे माझ्या आसपासचे होते सगळ्यांनी मला सपोर्ट केला. जास्तीत जास्त माझ्या जेवढ्या आईबापाने माझ्यासाठी कष्ट केले नाहीत तेवढे माझ्या चारी बहिणींनी माझ्यावर हे केलं. मला जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांनी मला पैसा पुरवला आहे. त्यांच्याकडे नसताना मला त्यांनी दुसऱ्या कोणी घेऊन मला पैसे पुरवले. बाबा तू शिक, आपली सगळं जबाबदारी तुझ्या खांद्यावर आहे, तू जर शिकला, तू कुठं नोकरी लागला तर आपलं घर सुधारणार, तर आपलं घर काही बाकी सगळ्यांची परिस्थिती चांगली होती. कारण त्यांचे सगळे मोठे भाऊ माझे चुलत भाऊ होते, कुठं ना कुठं त्यांचं कारभार असायचा, म्हणजे आचारी काम म्हणा, हे सगळं चुलते सगळं बाकीच्या चार चुलत्यांचं माझं चांगलं होतं. फक्त माझं एवढंच घर होतं की जरा कुठंतरी थोडं थोडंसं खाली खाली चाललं होतं. मग माझं म्हणणं, मी म्हणलं आता एवढं केलं ना आपल्याला कुठे ना कुठं शेवटी आपल्याला नोकरी लागायचीच आहे. म्हणून मी ती शेवटपर्यंत प्रयत्न केला, सगळी कामं केली, जेवढी घरचे करतात, शेतकरी करतात तेवढी कामं केली आहेत मी. ऊस तोडलाय म्हणा, लोकांच्या कामाला गेलोय, सारं वरले तर रात्री जाऊन दारं धरली ती, सगळं केलंय. मग मला त्यात मोठ्या भावाने बी खूप सपोर्ट केला, त्याचा मी आभार आहे. वडिलांनी मला, आई वडिलांनी इथपर्यंत आणलं, तिथपर्यंत मला शिकवलं, त्यांचा बी मी आभार मानतो. माझ्या बहिणीने त्यातल्या सगळ्यात जास्त कष्ट केले, त्या चारही बहिणींचा मी आभार मानतो. एवढं कोण करणार नाही आहे. जर आपल्या मागे एवढी माणसं सपोर्ट करत असेल तर आपण पुढं जाण्याचा, शिकण्याचा काहीतरी अर्थ पाहिजे आणि त्या गोष्टीला कुठंतरी शेवट पाहिजे. म्हणून आपण कुठं आपण सक्सेस होणार आहे माहीत आहे. काही पोट भरायला माणूस काय बी करू शकतो, कुठं काय जरी सक्सेस झालं, कुठं लोकांच्या कामाच्या तर आपलं पोट बघू शकतो. पण जी सरकारी नोकर आणि जी पोलीसची नाव आहे, जी पोलिसाला आत्ता आपण बघतो की आज सगळेजण घाबरतात, म्हणजे रिस्पेक्ट देतात, ती रिस्पेक्ट आपल्या घरात सगळ्यांना मिळली पाहिजे. बाबा हा हे अमक्याचा अमक्याचा असा पोलीस आहे, त्यांचे ते वडील आहेत, हे आई वडील आहेत, त्यांची बहीण आहे, त्यांना पण अभिमान वाटतो की बाबा आपला भाऊ, आपले मुलगा, मग आपला मोठा भाऊ, बारका भाऊ पोलीस झाला आहे, आता आपण मस्तपैकी आपण जगू शकतो व्यवस्थित.
सगळं मिळतं. जेव्हा आपली सरकारी नोकरी मिळेल, आपलं सगळं जाईल, तेव्हा आसपासचे जेवढं आपण मागं काय केले ते सगळं एका मिनिटात पुसून जाते सगळं. त्यामुळं माझं म्हणणं आहे, आतापासूनच लहानपणापासून मग आपण एकच आपलं स्वप्न लवकर बघायचं किंवा आपल्याला पुढं काय व्हायचं आहे ते स्वप्न. मी पहिल्यापासून, मी आठवीत असताना, सातवीत असताना मी स्वप्न बाळगलं तर आपल्याला एक तर इंडियन आर्मीत जायचं, कुठलीच सरकारी नोकरी मिळवायची. मग ते मी इंडियन आर्मीत फॉर्म भरायला, पण ते आपलं नशीब नव्हतं त्या आर्मीत जायचं, त्यामुळे आपण काय नशीब झालं नाही आपलं. मग कुठं तर आपलं देवाने कुठं एक सरकारी नोकरी दिली, आपल्या अंगावर खाकी वर्दी आली आणि आपलं सक्सेस व्यवस्थित झालं. एवढं बोल माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.